पालकमंत्री जोपर्यंत वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात प्रका प्रशासकीय बैठक आयोजित करणार नाही तोपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पालकमंत्री जोपर्यंत वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासकीय बैठक आयोजित करणार नाही तोपर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन सुरूच राहणार असल्याचे बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांनी प्रसिद्धी पत्रकातून कळविले. तसे असून पुढे प्रसिद्धी पत्रकात नमूद आहे की वाशिम जिल्हा हा आकांक्षित यादीत आहे. जिल्ह्याला औद्योगिक क्षेत्र नसल्यामुळे लोकांना रोजगार नाही. जिल्ह्यात दलित, अनुसूचित जमातीपैकी आंध, फासे, पारधी समाजाची लक्षवेधी संख्या आहे. त्यांच्याकडे जगण्याचे साधन नसल्यामुळे पडीक ई क्लास जमिनीवर शेतीसाठी कब्जा केला असून जीवनावश्यक जिन्नसांची पेरणी करतात. सन दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती कार्यक्रम जिल्ह्यात राबवित आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सदर प्रकल्प उभारणीकरिता शासकीय जमिनी उपलब्ध करून देताना जिल्हाधिकारी वाशिम ह्या दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा यांच्या कब्जात असलेल्या वाहिती व पेर पेरणीलायक जमिनी निष्कासित करून प्रकल्प उभारणी सुरू असल्यामुळे दलित आदिवासी यांच्या कब्जातील जमिनी जर निष्कासित झाल्या तर त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता बिगर सातबारा शेतकरी संघटना आंदोलनात्मक भूमिका घेऊन जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा करून करीत असून सुद्धा त्याकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करून संघटनेचे प्रणेते भाई श्री जगदीश कुमार इंगळे यांनी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर दिनांक एकोणवीस फेब्रुवारीपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले असून जोपर्यंत पालकमंत्री हसन मुश्रीफ वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशासकीय बैठक आयोजित करणार नाही तोपर्यंत आंदोलन बेमुदत राहणार असल्याचे सांगून वाशिम जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाकरिता प्रशासकीय जमिनी संपादित करण्याबाबत जे आदेश निर्गमित करण्यात आले, सदर जमिनीबाबत पटवारी यांनी सत्य परिस्थिती लपवून ठेवली. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील मौजे सोनखास, तांदळी, जवळका येथील जमिनी निकाशित झाल्या. त्याची पुनरावृत्ती पुन्हा वाशिम जिल्ह्यात होऊ नये यासाठी पालकमंत्री यांनीच पुढाकार घेऊन प्रशासकीय बैठक घेऊन दलित आदिवासी यांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी संघटनेचे प्रणेते भाई श्री जगदीश कुमार इंगळे यांनी केली असून आंदोलनात मा जिजाऊ संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुखदेव कांबळे, विदर्भ अध्यक्ष अजय मंडपे सहित वाशिम जिल्ह्यातील शेकडो दलित आदिवासी बिगर सातकारा शे सातबारा शेतकरी, महिला, पुरुष सहभागी आहेत. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आहेत. आपण आलेलो आहोत अमरावतीमध्ये विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाहेर. अ, इथं एक अ, बेमुदत अ, ठिय्या आंदोलन अ, केलेलं आहे बिगर सातबारा संघटनेचे अध्यक्ष भाई जगदीश कुमार इंगडे यांनी. तर अ, आपण विचारूया त्यांना काही प्रश्न. अ, भाई, आपण जे हे अ, ठिय्या आंदोलन केलेलं आहे तर अ, काय आहेत तुमच्या मागण्या?
हे आता विभागीय आयुक्त हे पाच जिल्ह्याचं कार्यालय आहे. वाशिम जिल्ह्यातील जे काही मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची जी अंमलबजावणी सुरू आहे, सदर प्रकल्पाची अंमलबजावणी करत असताना सरकारी जमिनी संपादित करण्याचे जे काही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून निर्देश देण्यात आलेले आहेत, ते निर्देश स्थानिक पातळीवरच्या महसूल यंत्रणेने चुकीचे निर्देश त्यांना चुकीचे माहिती दिल्यामुळं त्या जमिनी कलेक्टरच्या निदर्शनात आलेल्या नाहीत. म्हणून मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प याची जर तुम्हाला अंमलबजावणी करायची असेल तर आमच्या फासेपारधी समाजाच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आमच्या दलित लोकांच्या ताब्यात असलेल्या जमिनी, आदिवासी समाजाच्या ताब्यात असलेल्या जमिनी, ह्या सगळ्या जमिनीचं क्षेत्रफळ तुम्हाला वगळावं लागेल, तरच त्याची अंमलबजावणी वाशिम जिल्ह्यात व्हावी अशी मागणी वेळोवेळी आम्ही भुवनेश्वरी मॅडम ज्या सन्माननीय जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे वेळोवेळी आम्ही करत आहे, परंतु त्या कोणत्याच पद्धतीची दखल घेत नाहीत. म्हणून त्यांचा मुद्दा लिहिला. त्यांच्या हेकेखोरपणामुळं आम्हाला इथं उपोषणाची
जर का अ, हा मुद्दा वगळला नाही तर मग अ, शेवटी तुमचा स्टंट काय राहील? तुम्ही हे जे अ, बेमुदत ठिय्या आंदोलन आहे हे याची अ, सांत्वना कशा तऱ्हेनं का- काय राहील?
हे बघा, वाशिम जिल्हा एक तर आकांक्षी यादीत जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्याला वाशिम जिल्ह्याला औद्योगिक क्षेत्र नाही, वाशिम जिल्ह्यातील लोकांना कायमस्वरूपी रोजगार नाही, जगण्याचं कोणतं साधन नाही. इकडून तिकडून हे फासेपारधी भटके विमुक्तातले लोक त्या जमिनी पडीत जमिनी होत्या, त्यांनी मेहनत करून त्या शेतीलायक बनवल्या. जर त्या शेतीच्या जमिनी जर निष्कासित झाल्या तर यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येईल ना. त्याच्यासाठी जनता आणि सरकार यामधला जो काय दुवा आहे प्रशासकीय पातळीवरचा तो असते पालकमंत्री. तर पालकमंत्र्यांनी तिथं बैठक घ्यायला पाहिजे. आणि वाशिम जिल्ह्याचं दुर्दैव आहे की त्याचा पालकमंत्री बी कोल्हापूर जिल्ह्याचे असल्यामुळं केवळ ते प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी दोरी ओढायसाठीच तिथं आले. कुठल्या अधिकाऱ्यासंग बैठक घेतली नाही, कुठल्या समस्येवर चर्चा केली नाही आणि कोणता कृती आराखडा दिला नाही. बाकीच्या त्यांच्या प्रशासकीय कारभारावर, शासकीय कारभारावर आम्हाला बोलण्याचा तो काही अधिकार नाही. परंतु आज आमचा समाज संकटात आहे, आज आमचा फासेपारधी संकटात आहे, आज आमचा दलित समाज संकटात आहे. तर या संकट समयी जर आम्ही पालकमंत्र्याला बोलणार नाही तर मग बोलणार कोणाला? म्हणून या सन दोन हजार पंचवीसचा कृती आराखड्याचा सगळा निधी हा पालकमंत्र्यांनी स्वीकारला नाही, त्या बैठकीला सुद्धा हजर राहिले नाही, म्हणून विभागीय आयुक्तांनी तो निधी स्वीकारला. कृती समिती कृती आराखड्याची जी बैठक होती त्या बैठकीला मॅडम उपस्थित राहिल्या, विभागीय आयुक्त मॅडम उपस्थित राहिल्या. म्हणून आता कलेक्टर कलेक्टर मॅडमनं जर आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं तर आता ह्या श्वेता सिंगल मॅडम आहेत, यांच्याकडे आम्ही कालपासून आग्रह धरलेला आहे की मॅडम तुम्ही इथं प्रशासकीय बैठक लावा, तुम्हाला खरोखर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचं वाशिम जिल्ह्याला किती उद्दिष्ट आहे, त्याचं उद्दिष्ट आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यात तुम्हाला मदत करू. तुमच्या त्या सौर ऊर्जा म्हणजे विद्युत वाहिनी उभारणीसाठी जी जागा लागते, किती क्षेत्रफळाचा अंदाज आहे ते आमच्यासोबत चर्चा करा, आम्ही तुम्हाला जागी मोकळा करून देऊ. पण केवळ अर्धपरिपक्व पिक उभा असलेल्या शेतात जर तुम्ही जेसीबी फिरवसाल तर या लोकांवरती एक अन्याय आहे. म्हणून मी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर माझं एक संघटन आहे, त्यामुळं या लोकांच्या समस्यासाठी मी इथं बसलेलो आहो. जोपर्यंत पालकमंत्री बैठक घेण्याचं मला पत्र देणार नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
पालकमंत्री असूनही वाशिम जिल्हा अनाथ असं बगर सातबारा संघटनेचे अध्यक्ष भाई जगदीश कुमार इंगळे यांचं म्हणणं आलं. तर आमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो गव्हर्नमेंटला की तळागाळामधील जे लाभार्थी आहेत, जे लोक आहेत, ज्यांना ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे, यांच्या अन्याय अत्याचाराची पूर्तता तुम्ही कशा तऱ्हेने कराल म्हणून आमच्या माध्यमातून आम्ही गव्हर्नमेंटला सांगू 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 इच्छितो. सुनो सरकार सुनो.
ते बोल दुर्गा, बोल बोल या दुर्गा.
कोण बोलतो? बंद.
अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा, नियम दोन हजार आठ, त्याच्यापेक्षा सुधारित नियम दोन हजार बारा अन्वये जे काही आमच्या वन हक्क जमिनीवर लोकांचे शेतीचे अतिक्रमण असतील, वनभूमीवर शेतीचं अतिक्रमण असेल, त्यांचे जिल्ह्यात दावे फेटाळले असतील तर विभागीय आयुक्ताकडे जी समिती आहे, विभागीय समिती, त्याच्याकडे सुद्धा दावे करण्याचं त्यांना प्रावधान दिलेलं आहे. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क मान्य करणे अधिनियम दोन हजार सहा हा कायदा केंद्र सरकार पुरस्कृत कायदा आहे, त्याच्यामुळे त्याचं तंतोतंत पालन केले जाते. याच्यामध्ये प्रामुख्याने तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्या लोकांचा ताबा असेल, ज्या लोकांचा कब्जा असेल, अशाच लोकांचे दावे पात्र करण्यात आलेले आहेत. संबंध महाराष्ट्रामध्ये गडचिरोली, भामरागड, इकडे जळगाव, सगळ्या धोरणात्मक पद्धतीने जर विचार केला तर शंभर टक्के लोकांपैकी फक्त दहा टक्के लोकांकडे पुरावे आहेत आणि त्याच्यातले फक्त सात टक्के लोकांना त्याचे पट्टे मिळाले, बाकीचे सगळे लोक अपात्र झालेले आहेत. याच्यावर बी सरकारनं काहीतरी असा सुधारित अधिनियम घोषित करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा मॅडमची भेट.